श्री स्वामी समर्थ. माझ्या या priya's life या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आपल्याला माहीत आहे, आता लवकरच दत्त महाराजांची जयंती येत आहे. ही दत्त महाराजांची जयंती आहे ही सव्वीस डिसेंबरला आहे. आपल्याला दत्त महाराजांची आपल्या हातून जेवढी काही सेवा आपल्याला करता येईल तेवढे आपल्याला या सात दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला दत्त महाराजांची सेवा करायची आहे. दत्त महाराजांना आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं आहे. दत्त महाराजांचं आपल्याला मंत्रजप करायचं आहे, त्यांचं आपल्याला पारायण करायचं आहे. आणि हेच हेच जे सात दिवसात आपल्याला जे पारायण करायचं आहे हे पारायण कसे करावे, त्या संदर्भात नियम अटी काय आहेत आणि ते कसे वाचावे या संदर्भात आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर आज आपण आता ह्या पारायणात पारायण कसे करावे या संदर्भात माहिती त्याला मी आता सुरुवात करत आहे. हे जे गुरुचरित्र पारायण आहे हे दत्त महाराजांचं पारायण आहे. ह्या गुरुचरित्र जे पारायण आहे हे स्त्री आणि पुरुष, मुलं मुली कोणीही हे पारायण वाचू शकतं. अगदी विधवा महिला व्र म्हणजे कोणीही कोणीही जरी केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही की याने वाचू नये त्याने वाचू नये असं कोणताच नियम नाही याच्यात. हे प्रत्येकाने वाचले तरी चालेल आणि आवर्जून हे सर्वांनी वाचा, कारण खूप प्रभावशाली हा ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा म्हणजे वेदातील पाचवा ग्रंथ हा मानला जातो. ज्या कोणाच्या मनामध्ये वाईट वाईट विचार येत असतील, जीवनाचा कंटाळा आला असेल, हे जीवन नको झाले असेल किंवा आपल्या संसारिक जीवनामध्ये खूप अडीअडचणी आणि खूप प्रॉब्लेम असतील, त्या सर्वांनी तर हे जे गुरुचरित्र पारायण आहे हे तर नक्कीच करा. कोणाला देह आपली देहप्राप्ती करायची आहे, आपलं देहपूर्तीसाठी खूप अडचणी येत आहेत, प्रॉब्लेम येतात, त्या सर्वांनी हे गुरुचरित्र पारायण आहे ते नक्की करा. हे गुरुचरित्र पारायण केल्याने आपल्याला आपले जे प्रश्न आहेत हे आपले सगळे प्रश्न सुटतीलच, आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरेही मिळतील, आपले जीवन हे आहे ते सोन्यासारखे होईल, आपल्या आयुष्यात असणारे सर्व प्रॉब्लेम दूर होतील. हा एवढा प्रभावशाली गुरुचरित्र हा ग्रंथ आहे. शिष्याला शिकवणारा गुरु आणि शिष्य या दोघांचे चरित्र म्हणजे गुरुचरित्र पारायण हा या गुरुचरित्र पारायणाचा अर्थ आहे. हा एक साधासुधा ग्रंथ नसून हा दैवी शक्तीने बहरलेला रूपप्रसादिक वरद ग्रंथ म्हणून ओळखला जातो.
ह्या ग्रंथाचे वाचन करताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा, भावना नक्कीच असावी आणि श्रद्धेने आणि भावनेने हे जे पारायण आहे हे तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे अनुभव येईल. हे जे पारायण आहे हे तुम्ही जर केंद्रात जर केले, तुमच्या जवळपास जर कोणते केंद्र आहे त्यात त्याच्यात जर तुम्ही जर जाऊन जर केले तर खूपच चांगल्या प्रकारे तुम्हाला अनुभव येईल. आपल्याला शंभर पटीने पुण्य मिळेल. का तर सामुदायिक पारायण होते तिथे, म्हणून आपल्याला शंभर टक्केने त्याचे पुण्य भेटते, त्याची फलश्रुती मिळते. पण ज्यांना कोणाला शक्य नसेल त्यांनी हे हे जे पारायण आहे हे तुम्ही घरी जरी केलं तरी चालेल, तसा काही प्रॉब्लेम येत नाही. किंवा किंवा हे घरी वाचू नये असाही कोणता नियम नाही, हे घरी जरी वाचले तरी चालते, काही प्रॉब्लेम येत नाही. सर्व महिलांनी आवर्जून केंद्रात तरी जाऊन करा. नाही जरी शक्य झालं तर तुम्ही हा जो ग्रंथ आहे, हे जे पारायण आहे हे ते हे तुम्ही घरी नक्कीच पूर्ण करा. या पारायणाचा पहिला दिवस हा वीस डिसेंबरला आहे आणि शेवट आहे तो सव्वीस डिसेंबरला, दत्त जयंती दिवशी समाप्ती होत आहे. हा सात दिवसाचा दत्त महाराजांचा गुरुचरित्र पारायणाचा कालावधी आहे. आपल्याला या सात दिवसामध्येच हे जे गुरुचरित्र आहे हे ग्रंथ आपल्याला आहे म्हणजे पारायण आहे ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. आणि हे पारायण पारायण वाचण्यासाठी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरतीच सकाळी सुरुवात करायची आहे. सकाळी आपण चार वाजल्यापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत, या संध्याकाळी म्हणजे दुपारच्या चार वाजेपर्यंत आपण या कालावधीमध्ये कधीही गुरुचरित्र तुम्ही वाचू शकता, काहीच हरकत नाही. पण माझ्या मते आपल्याला सकाळच्या पारी जर आपण ब्रह्ममुहूर्तावरती जर वाचन केलं तर काही जास्त कालवा नसतो, गोंधळ नसतो, आपलं लक्ष विचलित होत नाही. आपण खूप एकाग्रतेने आणि खूप एक एक चित्त लावून आपण हा हा जो ग्रंथ आहे तो वाचन करू शकतो. म्हणून आपण ब्रह्ममुहूर्तावरतीच याचे वाचन करावे. ज्यांना शक्य नाही त्यांनी नंतर केलं तरी चालेल. पण मात्र यामध्ये एक एक आपल्याला नियम आहे की बारा ते साडेबारा या कालावधीमध्ये आपल्याला या ग्रंथाचे वाचन करायचे नाही. कारण हा जो बारा ते साडेबारा हा जो कालावधी आहे हा दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी आहे. म्हणून आपल्याला फक्त या कालावधीमध्ये या ग्रंथाचे वाचन थांबवायचं आहे, वाचन करायचं नाही. हा जो नियम आहे हा मी माझ्या मनाचा सांगत नाही, हा जो नियम आहे हा या ग्रंथामध्ये दिलेला आहे. हा ग्रंथ वाचन करण्यास तुम्ही सुरुवात ज्यावेळेस म्हणजे वाचाल त्यावेळेस तुम्हाला हे नक्कीच समजेल की हा ग्रंथामधीलच हा नियम आहे. तर हा ग्रंथ वाचताना आपल्याला काही नियम आणि अटी आहेत. हा ग्रंथ वाचन करताना आपल्याला मांसाहार हा पाळायचा आहे. कसलाच घरात मांसाहार हा खायचंही नाही कोणी आणि बनवायचं नाही, करायचंही नाही. कडक कडक म्हणजे एकदम कडकच आपल्याला पाळायचं आहे. त्याचबरोबर जी व्यक्ती पारायण वा करणार आहे त्या व्यक्तीने ब्रह्मचर्य हे पाळायचं आहे आणि बाहेरचं जेवण हे करायचं नाही. जे घरात बनवलेलं आहे तेच खायचं, बाहेरून आणूनही खायचं नाही. घरातच बनवलेलं आणि घरातलंच जेवण आहे ते करायचं. तर आता आपण यामध्ये काय खावं आणि काय नाही खावं हे मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर आपण फळभाज्यांमध्ये त्याआधी मी तुम्हाला जरा दुसरं सांगेन खायच्या आधी. तर एक सांगायचं राहून गेलं, ही जी आपण गुरुचरित्र पारायणाची जी पूजा मांडणार आहोत ही आपलं जरी समाप्ती सातव्या दिवशी जरी होणार असेल तर ही जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला त्या दिवशी नाही, आठव्या दिवशी आहे ती उचलायची आहे. आणि हे जे गुरुचरित्र पारायण आहे ते महिलांनी करावे का, हा एक प्रश्न निर्माण आहे होतो. बरेच जण म्हणतात की आपण आत्तापर्यंत ऐकलेलं आहे की हे गुरुचरित्र पारायण आहे हे महिलांनी करायचं नाही, हे फक्त पुरुषांनीच करायचं असं म्हटलं जातं. पण मी तुम्हाला आवर्जून सांगेन, हे जे गुरुचरित्र पारायण आहे हे महिलांनी करा. हे मी नाही सांगत, हे गुरुमाऊली स्वतः सांगतात की हे जे गुरुचरित्र आहे हे महिलांनी केलं तरी चालेल. जी गुरुचरित्राची जी मूळ जी पहिला जो मूळ जो ग्रंथ आहे, मूळ जी प्रत आहे, या या ग्रंथामध्ये काही अशा ओव्या लिहिलेल्या होत्या, त्यामुळे महिलांचे गर्भ गर्भपात व्हायचे, म्हणून हा जो ग्रंथ आहे हा महिलांना वाचून दिला जात नव्हता. पण मात्र आता आपण आत्ताची ही जी नवीन जी गुरुचरित्रची जी प्रथा आलेली आहे याचे वाचन आपण करू शकतो, कारण हा जो ग्रंथ आहे हा केंद्रामध्ये स्वतः गुरुमाऊलींनी निर्मित केलेला, गुरुमाऊलींनी स्वतः काढलेला हा जो ग्रंथ आहे, त्यांनी यामध्ये त्या ज्या पहिल्या मूळ गुरुचरित्रामध्ये ज्या ओव्या होत्या ज्याने महिलांना त्रास होत होता त्या त्यांनी काढलेल्या आहेत आणि हा नवीन प्रकारे हा गुरुचरित्र ग्रंथ निर्मित केलेला आहे. हा जो ग्रंथ आहे हा आपण महिलांनी नक्कीच वाचा. कोणत्याही प्रकारचा त्रास आणि कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आपल्याला होत नाही. हे सर्व गुरु गुरुमाऊलींनी स्वतःहून सांगितलेलं आहे, हे मी माझ्या मनाचं सांगत नाही. गुरुमाऊली वारंवार सांगतात, तुम्ही कधीही गुरुमाऊलींचं ऐका, गुरुमाऊली किंवा केंद्रात जाऊन हे करा, तुम्हाला नक्कीच तिथं कळेल की हे हे स्वतः गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे हा मराठी प्राकृत आहे, वाचायला खूप सोपा आहे, त्याचबरोबर समजायलाही खूप सोपा आहे. याच्यामध्ये मराठीतून भावार्थ दिलेला आहे, हा भावार्थही तुम्ही वाचू शकता, पण मात्र फक्त भावार्थ वाचूनच हे पारायण करायचं नाही. आपल्याला यामधील जे ग्रंथात ओव्या दिलेल्या आहेत, जे ग्रंथ आहेत ते आपल्याला वाचायचे आहे आणि पारायण पूर्ण करायचं आहे. तुम्हाला समजून घेण्यासाठी जर तुम्हाला जर भावार्थ वाचायचा असेल तर तुम्ही वाचू शकता. या गुरुचरित्र पारायणात पारायण केल्याने कित्येक महिलांना खूप चांगल्या प्रकारे अनुभव आलेले आहेत. ज्यांना कित्येक वर्ष प्रयत्न करूनही मूल झालेले नाही, संतती प्रॉब्लेम आहे, अशा महिलांनाही संतती प्राप्ती झालेली आहे.
पण हे सर्व अनुभव येण्यासाठी आपल्याला हा जो ग्रंथ आहे हा अगदी श्रद्धेने, भावनेने आणि अंतःकरणापासून मनाने वाचायचा आहे. मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार आणायचे नाहीत, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही आपल्याला या सात दिवसाच्या कालावधीमध्ये. हा एक खूप अतिशय चांगल्या प्रकारचा एक नियम आहे. हे पारायण करताना आपल्याला अधीमधी सोडायचं नाही. जर आपल्याला सूतक आलं, काही जर प्रॉब्लेम जर आला तर आपण हे जे ब्राह्मण गुरुजी असतात त्यांना बोलवून हे पारायण आहे ते पूर्ण करून घ्यायचं. ज्या महिलांना मासिक धर्म येणार आहे जवळ असेल त्या महिलांनी हे पारायण वाचण्यास सुरुवात करू नका, कारण आधीमधी हा ग्रंथ सोडायचा नसतो. जर पारायण जर सुरुवात जर केली तर ते संपवायचंच असतं, आधीमध्ये स्किप करून चालत नाही. म्हणून आपण वाचण्यास सुरुवात करू नका किंवा वाचू नका. आणि ज्या महिलांना असा कोणताही प्रॉब्लेम नाही त्या महिलांनी नक्कीच हा ग्रंथ वाचा आणि हे पारायण करा, तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे अनुभव येतील. तर यासाठी आपल्याला काही नियम आहेत. आपल्याला गादीवरती झोपायचं नाही, सोफ्यावरती गादीवरती बसायचंही नाही. आपल्याला खाली चटई टाकून त्याच्यावरती झोपायचं आहे किंवा बसायचं आहे. जर कुणाला मणक्याचा काय त्रास असेल तर तुम्ही सोफ्यावरती चटई टाकून, गादी काढून त्याच्यावरती चटई टाकून झोपायचं म्हटलं तर तुम्ही झोपू शकता. काही तसा काही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त आपल्याला गादी ही वर्ज्य आहे, गादीवरती नाही झोपायचं. झोपताना मात्र डाव्या डाव्या कुशीवरती आपल्याला झोपायचं आहे, जेणेकरून दत्त महाराज आपल्याला संकेत देतात. ह्या सर्व गोष्टीचा अनुभव आहे तो तुम्हाला तुम्ही हा हे पारायण करण्यास सुरुवात केल्यानंतर तुम्हाला नक्कीच हा अनुभव येईल. करून बघा तुम्ही. आपल्याला हे जे पारायण आहे हे जर करणं नाही शक्य झालं तर आपण दुसरी कोणती सेवा करू शकतो? तर आपण केंद्रामध्ये जाऊन प्रहर, जो प्रहर आहे तो आपण करायचा आहे. तर प्रहर म्हणजे काय? प्रहर म्हणजे श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जायचं आणि तेथे एक तास श्री स्वामी समर्थ मंत्र जप आहे तो असतो, तो करायचा. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचं एक तासाचं वाचन असतं ते, आणि विनावाद्य हे एक तासाचं असतं, याला प्रहर असं म्हणतात. हा आपण करायचा आहे. ही खूप उच्च कोटीची आणि खूप प्रभावशाली ही सेवा आहे. ज्यांना करणं शक्य होईल त्यांनी आवर्जून जा आणि ही केंद्रात जाऊन सेवा करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी, ज्यांना नाही शक्य त्यांनी पारायण केलं तरी चालेल, काही हरकत नाही. त्याचबरोबर दत्त महाराजांचा मंत्रजपही आपल्याला करायचा आहे. दत्त महाराजांचं हे पारायण केल्यानंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेस जर आपल्या हातून काही वाईट बोललं, काही वाईटही झालं तर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम आहे त्याचं रोज संध्याकाळी, रोजच एक दिवस नाही, सात दिवस रोज संध्याकाळी विष्णू सहस्त्रनाम नाम आहे, हे हे अशा प्रकारचं पुस्तक आहे, हे हे पण आपल्याला आणायचं आहे आणि त्याचं वाचन आपल्याला करायचं आहे.
याने काय होईल की जे आपण वाईट बोललेलो आहे चुकून किंवा वाईट विचार आले जरी मनात तर ते सगळे दूर होतात. आपल्याला कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही, म्हणून आपण हे वाचायचं असतं. या पारायण काळामध्ये आपण जेवढी सेवा करू तेवढी कमीच आहे. जितकी आपल्याच्यानं करणं शक्य होईल तेवढी आपण सेवा करायची आहे. ही सेवा केल्याने आपल्या आपल्या पुण्याचा वाटा आहे तो खूप पटीने वाढला जातो आणि आपल्या जीवनामध्ये येणारी सर्व संकटे, सर्व प्रॉब्लेम आहेत ते दूरच पळून जातात. आणि जरी आली तरी ती तात्काळ असतात आणि लगेच त्याच्यावरती काही ना काहीतरी आपल्याला मार्ग नक्कीच सापडतात आणि ती लवकरात लवकर दूर होऊन जातात. म्हणून आपण हे पारायण नक्की करा. तर आता आपण कोण काय काय खावे आणि काय खाऊ नये या संदर्भात आता आपण बोलूया. आपल्याला फळभाज्यांमध्ये बटाटा, टोमॅटो, भेंडी, हिरवी मिरची, ढोबळी मिरची, तोंडली, गाजर आणि सुरण, रताळ, वाल ह्या सर्व गोष्टी आपल्याला खायच्या आहेत. त्याचबरोबर मसाल्यांमध्ये आपल्याला जो आपला काळा मसाला आहे तो खायचा नाही. लाल तिखट आहे ते खाल्लं तरी चालेल. जिरे जिरे खायचं. त्याचबरोबर हळद, कोथिंबीर, कढीपत्ता, दूध, कढी, ताक हे सर्व आपल्याला खायचं आहे. आणि एकच प्रकारचं आपल्याला धान्य खायचं आहे. धान्य म्हणजे एकच म्हणजे काय तर चपाती किंवा भाकरी. आपण जर चपाती खाल्ली पहिल्या दिवशी तर चपातीच खायची आहे. आपण ज्वारीची किंवा बाजरीची अशी कोणतीही भाकरी खायची नाही. एक म्हणजे एकच खायचं आहे. द्विदल धा धान्य आहे ते खायचं नाही. द्विदल म्हणजे ज्याचे दोन भाग होतात, म्हणजे थोडक्यात शेंगदाणा. तर आता बऱ्याच महिला म्हणतील की आमचा उपवास आहे, गुरुवार येतील किंवा न कुणाचा सोमवार, मंगळवार काही उपवास असते, तर मग आम्ही खिचडी कशी, खिचडीमध्ये शेंगदाणे टाकून आपण हे करतो, मग कसं खायचं? तर या दिवशी तुम्ही बटाटा किंवा फळ आहार ही करू शकता. आपल्याला फक्त हे सात दिवसच आपल्याला नियम पाळायचे आहेत ह्या फक्त पारायण कालावधीमध्येच. म्हणून आपण त्या त्यावेळेस फक्त जर तुमचा उपवास असेल त्या दिवशी तुम्ही फलाहार करू शकता. आपल्याला भात नाही खायचा, कोणत्याही प्रकारच्या डाळी ह्या खायच्या खायच्या नाहीत का तर त्या द्विदल असतात म्हणून नाहीत खायच्या. हे जे सर्व नियम आहेत हे मी माझ्या मनाचे सांगत नाही, हे स्वतः गुरुमाऊलींनी केंद्रामध्ये सांगितलेले नियम आहेत. हे सर्व नियम त्यांचेच आहेत आणि तेच मी तुम्हाला सांगत आहे, माझ्या मनाचं ह्यातलं काहीही नाही. आपल्याला कांदा लसूणही वर्ज्य करायचं आहे आणि आपल्याला जेवण हे आहे हे जास्त प्रमाणात करायचं नाही की जेणेकरून आपल्याला ढेकर होईल, अपचन होईल किंवा गॅसेस पास होतील, अशा प्रकारचं आपल्याला जेवण करायचं नाही. जेवण हे घरी बनवलेलंच करायचं आहे, बाहेरचं काहीही खाऊ नका. खारी, बिस्किट, टोस्ट अशा प्रकारचंही आपल्याला काही खायचं नाही. हे सर्व कडकडीत आपल्याला नियम पाळायचे आहेत. पालेभाज्याही आपण खाऊ शकतो. पाल्या पालेभाजीमध्ये सुरण, मेथी, पालक, काकडी, लाल माठ अशा प्रकारच्या आपण भाज्याही खाऊ शकतो.
हे सर्व आपल्याला सात दिवसाचेच नियम आहेत. हा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे हा हा या नियमानेच ओळखला जातो. या गुरुचरित्र पारायणाचे वाचन केल्याने यातील त्रेपन्न अध्यायात संसारिक लोकांच्या प्रश्नांची उत्तरे आणि उपाय आपल्याला दिलेले आहेत. दत्त महाराजांनी केलेल्या लीला आणि भक्तांना दिलेले अनुभव हे सर्व या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर ज्यांना कोणाला पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, पिशाच्च दोष असेल, संततीबाबतचे काही प्रश्न असतील, हे सर्व समस्या ह्या ग्रंथाचे वाचन केल्याने किंवा पारायण केल्याने आपले हे सर्व नक्कीच दूर होतील. मात्र या ग्रंथाचे वाचन केल्याने आठवणीने विष्णू सहस्त्र नामावली हे वाचायचंच आहे. हे आपल्याला बंधनकारकच आहे, हे आपल्याला वाचावंच लागेल रोजच संध्याकाळी, आणि नक्की वाचा. गुरुचरित्र पारायण आहे हे सर्व महिलांनी नक्कीच आवर्जून करा, कोणतेही प्रॉब्लेम येणार नाहीत. हे गुरुचरित्र महिलांनीही का वाचावे हेही मी ह्या यामध्ये सांगितलेलं आहे. तर सर्वांनी हे नक्कीच गुरुचरित्र करा, आपले सर्वच प्रॉब्लेम दूर होतील आणि ही खूप उच्च कोटीची सेवा आहे आणि ही आपल्याला सर्वांना करायचे आहे. मी जर ही माहिती सांगितलेली तुम्हाला सर्वांना जर आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर गुरुचरित्र ची पारायणाची मांडणी काय आहे ही मी पुढील व्हिडिओमध्ये टाकणार आहे, तर तिथं नक्कीच तुम्ही आवर्जून पहा. श्री स्वामी समर्थ.